नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण संसारिक माणसं, प्रत्येकाच्या घरात काही ना काही अडचणी, समस्या असतात. कधी कधी घरामध्ये मुलेही कोणाचं सुद्धा ऐकत नसतात, कोणत्याही परिस्थितीचा ते विचार करत नाहीत. तसेच अनेकांच्या घरी मुलं खूप चिडचिड देखील करत असतात, मोठ्यांना उलटसुलट काही ना काही बोलत असतात. तसेच जी गोष्ट त्यांना हवी आहे ती गोष्ट मिळाली तरच ते खुश राहतात, नाहीतर ते घरामध्ये खूप चिडचिड करत राहतात, कोणाशी ते व्यवस्थित वागत नाही. तसेच मोठे लोक जर काही सांगत असतील तर मुलांना किंवा मुलींना तर ती गोष्ट ते ऐकत नाहीत, ऐकतात पण कधी कधी दुर्लक्ष करतात. बहुतेक घरात ही समस्या आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे पालक खूप चिंतेत असतात. मुलं ऐकत नसतील तर आपल्याला असे वाटत असते की मुलांवर कोणी काही करणी बाधा केली आहे का, त्यामुळे चिडचिड करतात मुलं, असं त्यांना वाटतं. किंवा मुलं जर आजारी असतील तरी सुद्धा मुलं हट्टीपणा करतात आणि चिडचिड करतात. मुलं मुली कुठं बाहेर खेळायला जातात ते आपल्याला माहिती नसतं, तिथलं वातावरण कसं असतं, चांगलं असतं की वाईट असतं हे आपल्याला माहिती नसतं. कारण मुलं मुली खेळायला गेल्यावरती जागा कशी असते, बाधित असते किंवा चांगली असते आपल्याला माहीत नसतं. मुलं बाहेर जातात आणि मग घरी खेळून येतात. घरी येतात तेव्हा त्यांना विनाकारण ते चिडचिड करतात. तसेच आपल्याला असं वाटतं की मुलं का ऐकत नाहीत आणि आई वडिलांना ते उलट उत्तरं देतात, अभ्यास करत नाही, हे आपल्याला काही आवडत नाही. तर आपण त्यासाठी काही उपाय आज बघणार आहोत, जेणेकरून मुलं प्रत्येक गोष्ट ऐकतील, विनाकारण चिडचिड करणार नाही आणि मोठ्या माणसांचा, घरातील मोठ्यांचा आदर करतील. तर तुम्हाला यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला 100% फायदा होईल आणि त्याचा लाभ पण होईल आणि मुलांच्यावर चांगले संस्कार देखील होतील. याचबरोबर हा उपाय तुम्ही मनाने, अगदी श्रद्धेने, विश्वासाने करायचा आहे. विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे, कारण त्याच्यामुळे तुमच्या मुलांच्यावर स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद राहील आणि कृपादृष्टी तर नक्कीच राहील. हा उपाय केल्याने नक्की तुम्हाला यश प्राप्त होईल व मुलं सुद्धा व्यवस्थित नीट वागतील. तर हा उपाय करत असताना तुम्ही मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने हा उपाय करायचा आहे. त्याचे फळ नक्की तुम्हाला अवश्य मिळेल. हा उपाय रोज संध्याकाळी 7 वाजल्यानंतर करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे, त्याचा 5वा अध्याय तुम्ही न चुकता वाचायचा आहे. हा ग्रंथ आहे नवनाथ भक्तिसार.
ह्या पोथीचा 5वा अध्याय आहे तो तुम्हाला न चुकता संध्याकाळी 7 वाजल्यानंतर घरात देवापुढे बसून दिवा लावून हा अध्याय वाचायचा आहे. ही पोथी तुम्हाला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराज केंद्रात मिळेल. तर हा अध्याय तुम्हाला 7 वाजेनंतर वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने नक्की तुम्हाला यश प्राप्त होईल. हा अध्याय आता कोणी वाचायचा, महिला किंवा पुरुष, म्हणजे घरातील मुलांसाठी आई वडिलांनी वाचायचा, कोणीही वाचू शकतो. हा अध्याय वाचल्याने मुलं सुद्धा नीट वागायला लागतील. खूप सोपा आणि सरळ अध्याय आहे. नवनाथ भक्तिसारातील फक्त हा 5वा अध्याय वाचल्याने तुम्हाला त्याचं नक्की यश प्राप्त होईल. मुलं सुद्धा व्यवस्थित वागतील, घरात कोणत्याच गोष्टीची कमी भासणार नाही. पण हा अध्याय वाचत असताना तुम्ही मनात कोणताही विचार न करता, वाईट विचार न करता, फक्त मनात श्रद्धा ठेवून हा अध्याय तुम्ही रोज संध्याकाळी 7 वाजल्यानंतर तुम्ही हा अध्याय वाचायचा आहे. तर हा नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय वाचल्याने मुलांची चिडचिड होणार नाही. मोठ्या माणसांचं सर्व काही मुलं ऐकतील आणि मोठ्या माणसांचा घरातील व्यक्तींचा आदर करतील, चिडचिड करणार नाही, व्यवस्थित वागायला लागतील. तुमचं घर सुद्धा प्रसन्नदायक होऊन जाईल. पण हा अध्याय तुम्ही रोज न चुकता वाचायचा आहे, कारण हा अध्याय खूप शक्तिशाली आहे. हा अध्याय तुम्ही जोपर्यंत तुमचे मुलं चांगलं वागत नाही तोपर्यंत हा 5वा अध्याय तुम्ही वाचत राहा. मग किती दिवस वाचा, 11 दिवस वाचा, 21 दिवस किंवा महिनाभर, असा हा अध्याय तुम्ही सतत न चुकता, खंड न पडता वाचायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्की यश प्राप्त होईल, घरात सुख, शांती, समाधान प्राप्त होईल आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद, कृपादृष्टी हे कायम तुमच्या घरातल्या व्यक्तींवर व तुमच्या मुलांवर नेहमी अखंड राहील. तर हा उपाय तुम्ही अवश्य करून पहा. हा अध्याय वाचल्याने तुमच्यावर स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतील. जर कोणाच्या घरात मुले अशी चिडचिड करत असतील किंवा व्यवस्थित वागत नसतील तर हा उपाय केल्याने तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. हा अध्याय वाचल्याने मुलांवर चांगले संस्कार सुद्धा होतील. अगदी शक्तिशाली आणि चमत्कारी असा हा उपाय आहे. तर हा उपाय नक्कीच करून बघा, त्यामुळे तुमच्या मुलांवर चांगले परिणाम होतील, वाईट संगतीचा परिणाम होणार नाही, चांगले वर्तणूक होईल मुलांवर, प्रत्येक गोष्टीत मुलं हुशार होतील, अभ्यासात पण हुशार होतील किंवा इतर क्रीडांमध्ये मुलं हुशार होतील. तर तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून करून बघा. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.